शिवसेनेशिवाय राजकारण करू शकत नाही, कुणीही काय केलं. त्या राज्याला राजकारण करत असताना शिवसेना पक्ष हा बरोबर घेऊनच राजकारण करावं लागेल, एवढी ताकद आज शिवसेनेची. आणि सरनाईक साहेब, माझ्या बाबतीत एक सांगतो तुम्हाला, मी निवडून यायला पाहिजे होतो. मी जर निवडून येत होतो तर शंभर टक्के शिंदे साहेब मुख्यमंत्री होत होते. आता तुम्ही म्हणा हे कसं, पंच्याण्णवला निवडून आलो, मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री झाले. आणि आता जर परत मी निवडून आलो कधी एकोणीस, तुम्हीच मला एक महिना सांभाळला, परत मुख्यमंत्री झाले उद्धव ठाकरे साहेब. आणि अडीच वर्षानं परत आम्ही एक राजकारणाचा उठाव केला महाराष्ट्रात.